स्काय इंटरनॅशनल टुरिझम व राजधानी नाविन्यपूर्ण सहकारी संस्था पाटण या आयोजित महाराष्ट्र कर्मयोगी परिषदेच्या वतीने राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रात वाखणण्याजोगे कार्य करणाऱ्या जवळपास शंभर पुरस्कार्थींना देण्यात आला. माधवराव धनंजय कांबळे, प्रदीप कुंभार, अनिता माचवे, तात्याराम दडस, रौनक जगदाळे, बजरंग गावडे तसेच माण तालुक्यासह सातारा, लातूर व राज्यातील अनेकांना कराडच्या स्वर्गीय वेणुताई चव्हाण स्मारक सभागृहात सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार माजी आमदार आनंदराव पाटील, अभिनेते ध्रुव दातार, ग्रामपंचायत अधिकारी सतीश भोसले, योगाच्या जागतिक विश्वविक्रमवीर डॉक्टर जान्हवी इंगळे, बाळासाहेब देसाई साखर कारखान्याचे संचालक राजेंद्र चव्हाण, डॉक्टर बी एन खरात, राजधानी नाविन्यपूर्ण सहकारी संस्थेचे संचालक दिलीप कदम, ग्रामपंचायत सदस्य शंकर गोसावी, ॲडव्होकेट विजय कदम, बब्रुवान माचवे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. दरम्यान माजी आमदार आनंदराव पाटील दरम्यान माजी आमदार आनंदराव पाटील यांनी सन्मानार्थींचे कौतुक केले. राजकीय व सामाजिक क्षेत्रात त्यांचे कार्य अतुलनीय असल्यानेच महाराष्ट्र कर्मयोगी पुरस्कार देण्यात आल्याचे वक्तव्यही त्यांनी केले आहे.
आणि यासाठी आपण सर्वांनीच काहीतरी स्टेप्स उचलल्या पाहिजेत. सो बेसिक आपण छोट्या गोष्टींपासून सुरुवात नक्कीच करू शकतो. आपण बाहेर कचरा करायचा पहिला थांबवायला पाहिजे सगळ्यांनी. जे हायवेवरनं आपण गाडीतनं जाताना पटकन आपण रॅपर्स बाहेर टाकतो किंवा पाण्याच्या बाटल्या बाहेर टाकतो. तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, शाळेतही आपल्याला शिकवलेलं असतं की पाण्याच्या बाटल्या, प्लास्टिक हे डिकम्पोज होत नाही. सो आजकाल बरेच ठिकाणी डस्टबिन्स असतात, पण तरी आपण त्याचा यूज करत नाही. तर मी सगळ्यांना, ही माझी कळकळीची विनंती आहे सगळ्यांना की प्लीज तुम्ही डस्टबिन्सचा वापर करा.
आणि टाळ्यांची गजर हा असा गुंजला पाहिजे की या सगळ्यामधून कानावर टाळ्या आपल्या पडल्या पाहिजेत. टाळ्या एकदा जोरदार म्हणजे टाळ्या झाल्या पाहिजेत. बजरंग दिलीप गावडे, सातारा. बजरंग दिलीप गावडे, महाराष्ट्र कर्मयोगी सन्मान पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित केलं जाते. बजरंग दिलीप गावडे, महाराष्ट्र समाज जीवन गौरव आणि सर्वसामान्यांचा आधारवड यांचा मिलाप असणारे नानासाहेब आणि यांचाच मिलाप या आपल्या प्रीती संगमावर आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजेच नानासाहेब या निमित्तानं आपल्या भेटीला आहेत ते म्हणजे आनंदराव पाटील उर्फ माजी आमदार नानासाहेब यांचा या ठिकाणी सन्मान या ठिकाणी होतोय. मंडळी.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.